एक वर्षभर नाही का आठवण येत होती की बाबा कधी येणार आहेत.
मग त्यांची कशी समजूत घालायचं तुम्ही?
नाही, आता बाबा कशाला येतील, आता नाही गेले बाबा, गेले देवाच्या घरी, आता नाही ते येणार. बारीक होता घरीच असायचा आणि मोठा छोट्या गटात असायचा.
मग ह्याला घरी कोण सांभाळायचं?
त्याला घरीच बसवायचे, आले पळत कडी लावायची, बाहेरून जायची त्याला सोडवायला.
म्हणजे त्याला आत कोंडून ठेवायचं.
हां.
आता ते जेमतेम 2 ते 2.5 वर्षाचं पोरगं, त्याला कोंडून बाहेरून कडी लावून द्यायचं.
मग काय.
तुम्हाला नक्की आई म्हणावं काय म्हणावं मग आता?
आई असती की मला काहीच टेन्शन नव्हतं. आपलं कामाला गेले असते, मुलं पण अशी हॉस्टेलला कुठं राहिले नसते, आईनी जाऊन पण दिली नसती.
मग तसं जनावरच काय भीती नाही माझ्याकडं?
नाही नाही.
की बाबा एकटं कुठं काय वाघा बिगाची तरसा बिरसाची काय भीती?
नाही, संध्याकाळचीच भीती असते, दिवसाची नाही भीती.
असतो इथं आजूबाजूला?
हां.
वाघ असतो?
संध्याकाळचं असतं, कधीतरी येतो.
असतो
कुत्रा नेलता आमचा वाघाने.
कुणी? कसं आहे, थोडीफार का होईना समाज मदत करत असतो. ह्या लोकांच्या अडचणी जोपर्यंत आपण जगासमोर मांडणार नाही ना, तोपर्यंत जगालाही कळणार नाही की यांना काय गरज आहे आणि कुठली मदत हवी आहे ती. एक लेकरू तिकडे, एक तुमच्या जवळ आहे.
हां.
मग कधी लेकराचं ध्यान होत नाही मोठं?
जाते की कधीतरी. शेतात कोणी मंजुरीने बोलावलं तरच जायचं.
हो.
दवाखान्यात नेलं ससून, मग तिथं सांगितलं छातीत कॅन्सर झालाय म्हणून पपिसाला.
मंडळी नमस्कार. संसाराच्या वेलीवर प्रेमाचं एखादं फूल उमललं की बाईच्या जन्माचं सार्थक झालं असं म्हणतात आणि तोच तिच्या जीवनातील सर्वोत्तम आनंदाचा क्षण असतो. पण काही लोकांच्या नशिबात हा आनंद केवळ क्षणभंगूर असतो. असं का? नियतीने मांडलेल्या खेळातील आपण एक प्यादं असतो. पदरी सोन्यासारखी दोन मुलं असताना ताईच्या नशिबात मात्र वनवास लिहिलेला आहे. लहान मूल केवळ 2 वर्षाचं असताना मालकाने अचानक ह्या जगाचा निरोप घेतला आणि अक्षरशः आभाळ कोसळलं. गेलेल्या जोडीदाराचं दुःख करत बसायचं का ह्या दोन कोवळ्या जीवांना सांभाळायचं? मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. आता काय? सासरच्या लोकांनी अंतर दिल्यानंतर नजरेसमोर आईवडिलांचा चेहरा उभा राहिला आणि मग मायेचा आधार शोधण्यासाठी माहेरचा रस्ता धरला. डोळ्यामध्ये मुलांच्या भविष्याचे सुंदर चित्र रेखाटून त्यात प्रेमाचे रंग भरण्याचे स्वप्न उराशी बाळगून ही माऊली एक एक दिवस ढकलत आहे. आजूबाजूला जवळची माणसं असून देखील सुद्धा ती मनाने एकटी का पडली आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा हा छोटासा प्रयत्न.
ताई कष्टाला घाबरत नाही, गरज आहे ती फक्त आपल्या सहानुभूतीची आणि आधाराची. शक्य झाल्यास त्यांना मदत करा, ही मी अगदी सुरुवातीलाच विनंती करतोय.
स्वाती बाळासाहेब मरगळे.
आणि गाव?
शिरकोली.
शिरकोली मध्ये शिरकाई देवीची तिथंच का?
हां हां, तिथंच.
अच्छा.
डोंगरात राहतात.
हां, मग आता तिकडं तुमचं शेतबीत काय होतं?
नाही, डोंगरातच शेती. म्हणजे शेती नाही, असं डोंगरच आहे.
अच्छा. अच्छा, मग तुमचं तिथं कोण नाही आहे शिरकोलीत?
घर फक्त आहे.
हां.
काय कार्यक्रम असला तर जातात.
मग तिथं तुम्हाला चार पैसे कमवायचं काय मग साधन काय होतं त्यावेळेस?
ते पुण्यातच होतीत ना.
हां.
मग पुण्यात मिस्टर होते त्यावेळेस ते जायचे, लहान मुलं होती.
हां.
मग त्यांच्यापाशी मी असायची.
अच्छा, मग तुम्ही गावाला कधी राहिलाच नाही?
नाही, फक्त काय कार्यक्रम असला तरच.
मग तुम्हाला गावाला फक्त घरच होतं?
हां.
शेत जमीन काहीच नाही?
काहीच नाही.
मग उद्योग काय गावाला?
काहीच नाही.
काहीच नव्हतं?
काही नाही.
मग चार पैसे कमवायला तुम्ही पुण्यात?
नाही. हां, पुण्यात.
बर, मग पुण्यात तुम्ही किती दिवस काढले?
पुण्यात तरी लग्न झाल्यावर 4 वर्षे.
बर.
आणि 5व्या वर्षी मिस्टर हां, गेले.
गेले?
ते आजारी होते.
बर.
त्यामुळं मग ते दवाखान्याने काय हेच उपायच झाला नाही.
मग ते गेले कुठं? पुण्यातच गेले?
हां, पुण्यातच गेले.
आणि मग त्यावेळेस मुलं बाळ?
हा एक छोटा 2 वर्षाचा होता आणि मोठा 3.5 वर्षाचा होता. मग काय 1-2 महिने तिथं राहिले. सासू पण लक्ष टाकत नव्हती.
हां.
दीर बीर होतेच, तिघंजण आहेत.
हां.
घर आहे त्यांचं, पण मला राहायला पण जागा देत नव्हती. आम्ही ती इथं राहतोय, मग तुला कुठून देऊ, नंतर घर बांधल्यावर देतो.
हां.
आम्ही भाडं भरणार आणि तू कशी तिथं राहणार, तूच भाड्याने तुला रूम बघून देतो, मग तू भाडं भरून राहा.
हां. हां.
म्हणलं मला कसं काय 2 पोरं, मी कशी कामाला जाणार लहान पोरं असल्यावर.
हां.
मग माहेरी आली.
दोन लेकरं, तो बारका लेक तुम्ही म्हणताय त्याचं वय जेमतेम 2 वर्ष होते तेव्हा मालक गेले.
2. हां.
मग त्यावेळेस तुमच्यावर संकट संकट आले असतील की बाबा ह्यांना कसे सांभाळू, किंवा डोक्यावरचा आधार पण गेला, तिकडनं पण तुम्हाला सासरचे म्हणले जात आणि ह्यांनाही सांभाळायचं होतं. मग त्यावेळेस तुम्ही संकट कशी काय मात केली?
तर सासूने सांगितलं माझा भाजीचा धंदा आहे, मी कसं लक्ष ठेवणार, तुला तुझी कामं करून तुझं तू पोरांचं भागवलंच पाहिजे.
अच्छा.
मग इकडं आले, स्वस्त मध्येच रूम होते शनीनगरला 2000पर्यंत.
हं.
तिकडं हिंगण्यात भाडं 3.5 होतं ना, मग ते रेटत नव्हतं.
हं.
मग शनीनगरला आले.
हं.
मग तिथं पण मुलांचं लय हाल व्हायला लागलं. मग शेवटी माहेरी आले, म्हणलं गावाकडं काय पण होईल.
हां, मग बाबा हक्काचं 2 घास तरी खायला मिळतात.
हां.
ओके. मग आता तुमचं शिक्षण वगैरे काय झाले?
मी 7वी झाले.
मग आता 7वी झालं तर मला तर वाटत नाही कुठं तुम्हाला काम बिम लागू शकते. मग इथं येऊन किंवा बाबा बापाच्या घरी आलाव तरी मग ह्या पोरांना खायला घालायचं किंवा त्यांना 4 पैसे द्यायचं, शाळा शिकवायचं, मग हा खर्च तुम्ही कसा भागवताय?
नाही.
200 रुपयात तुमचं घर चालतंय व्यवस्थित?
नाही चालत, पण आपलं पुरवायचं कसं तरी.
मग एखाद्या वेळेस मोठाच खर्च लागला तर काय करतो मग?
अजून तर नाही.
अजून नशिबाने नाही लागला.
नाही लागलं.
नाही, पण पुढं मागं पोरांच्या शाळेला तर खर्च लागणार.
हा, लागणार.
मग त्याचं काय नियोजन केलं?
काय नाही, आता शेतात कुणी बोलावलं तरच जायचं ना. नसलं काम तर मग कुठं जायचं, घरीच थांबायचं. तर एक संस्थेत आहे महाराजांच्या ते.
कुठं?
माळेगावला.
म्हणजे हॉस्टेलला?
हां.
म्हणजे राहणं खाणं तिकडंच?
तिकडंच आहे.
बरं, म्हणजे एक लेकरू तिकडं, एक तुमच्या जवळ आहे.
हां.
मग कधी लेकाचं ध्यान होत नाही मोठ्याच?
जाते की कधीतरी.
तो केव्हा येतो मग सुट्टीला वगैरे?
दिवाळी, मे महिन्याच्या सुट्टीला.
मग तो आता त्या संस्थेमध्ये राहायचा जायचा तो खर्च?
तीच करतात.
मग ते मोफतच आहे का?
हा, मोफतच आहे.
मग दोघांना पण तिकडे ठेवायचं ना मग.
नाही, मला करमायचं नाही, त्यामुळं इथं ठेवलंय त्याला.
असं केलंय का?
हां.
बरं बरं. पण कसं आहे, शेवटी आईचं काळीज असते, एक इकडं असलं तर तिकडं पण जीव लागतोच ना.
लागतोच की.
हां, मग आता काय पोरांचं काय पुढं भवितव्य काय करायचं ठरवलंय?
काय नाही, आता त्याला तिकडंच हॉस्टेलला ठेवायचा, तिथंच मोठा करायचा. मग ह्याला ह्याची पाचवी झाली की ह्याला पण पाठवायचा.
मग हाय हॉस्टेलला.
हां.
नाव सांग तुझं पूर्ण.
राज बाळासाहेब मरगळे.
मला ऐकू येत नाही.
राज बाळासाहेब मरगळे.
मरगळे. कितीला बाळा तू?
दुसरीला.
आणि शाळा कुठे आहे तुझी?
हिथं वरती.
बर, आणि दादा कुठे आहे तुझा?
दादा हॉस्टेलला.
हॉस्टेलला एकटा?
हा.
मग तू का नाही गेला हॉस्टेलला? तुला करमत नाही का आईशिवाय?
हा.
तुला आईच पाहिजे का? <laughs> आणि दादा कधी येतो?
दिवाळीला.
दिवाळीला येतो. तुला त्याची आठवण येते का?
येते.
येते? त्याला फोन करतो का तू?
हा, मी जाणार आहे भेटायला.
हा ना. आणि अभ्यास करतो ना तू रोज?
हा.
तुला काय व्हायचं मोठेपणी?
पोलीस.
पोलीस. अरे वा वा, छान. पोलीस हो, मोठा हो, शिक्षण सोडायचं नाही, रोज शाळेत जायचं. असं नाही वाटत का की आपल्या लेकरांच्या नशिबात लवकर वनवास आला?
वाटतं काय, ती दोघं एकत्र ठेवली की भांडायचीत नाही का, कुठं पण घासपणात जायचीत गावाकडं आल्यावर.
हम्म. हम्म.
मग त्यामुळं त्याला हॉस्टेलला टाकलं. म्हणलं उगाच आपण शेतात जायचं आणि ती कुठं इचुकाट्यात जायची, ते नको व्हायला म्हणून हॉस्टेलला टाकलं.
हम्म. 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 मग आता तुम्ही इथं म्हणताय मी रोजानी कामाला जाते, मग ही लेकर घरी असल्यावर
घरी असल्यावर
त्यांच्या कोण ध्यान ठेवतं मग?
ध्यान ठेवायला तर कोणच नाही, रस्त्यावर घर आहे ना.
हां.
मग शेजारी आहेत गावातली माणसं, त्यांना सांगायचं लक्ष ठेवा म्हणून.
हां. शेवटी ती माणसं त्यांचं काम बघून ध्यान ठेवणार, नजर चुकून कुठं लेकरू गेलं तर?
मग सांगून जायचं, ऐकतात, अजून तर नाही गेलीत.
हां. मग तसं जनावरांची काय भीती नाही माझ्याकडं?
नाही नाही.
की बाबा एकटे कुठं काय वाघा बिगाची तरसा बिरसाची काय भीती?
नाही, संध्याकाळचीच भीती असते, दिवसाची नाही भीती.
असतो इथं आजूबाजूला वाघ असतो?
हां, संध्याकाळचं असतं, कधीतरी येतो.
असतो.
पण वाघ असतो इथं?
हा.
तू बघितलाय का? का बघितलास तू वाघ?
कुत्रा नेलतं आमचं. कुत्रा नेलतं आमचं.
कुणी?
वाघाने.
तू बघितलं का वाघाला?
हा.
अरे बापरे, तुझी डेअरिंग म्हणली पाहिजे. मग इथं कोणाचं शेत वगैरे तुम्ही केलंय का मग?
नाही नाही.
मग इथं तुम्हाला भात बीत काय तांदूळ बिंदूळ गहू बी लागलं काय करतो मग?
रेशनिंगचं घ्यायचं विकत.
हां.
कोण भेटतात ना, मग त्यांच्याकडून घ्यायचं.
हां. मग सगळं विकतच का? मग असं कोणाचं करायचं अर्धलिनी बिर्धलिनी काय?
अर्धे केलं तर मग ते चिखलाचा खर्च, खत पण लागतं ना, मग एवढं जपत नाही का तर शिल्लक पैसे नसतात ना, मग कसं.
हां. बरं. मंडळी, आपण देवासमोर हात जोडून काय म्हणतो? देवबाप्पा मला सुखाशी ठेव. अगदी लहानपणापासून आपल्या शिकवतात की बाबा देवाच्या पाया पडायचं आणि म्हणायचं देवा सुखाशी ठेव. सुख म्हणजे काय याचा अर्थही कळत नाही. आपण तेव्हापासून म्हणतो देवाला सुखात ठेव आणि त्यानुसार आपण वागत असतो. पण देव प्रत्येकाच्या नशिबात हे सुख देत नाही. काहींना मिळतंय तर काहींना नाही. आता ह्या ताईंच्या नशिबात हे छोटं बाळ अगदी वय वर्ष 2 असताना त्यांचे मालक गेले आणि तेव्हापासून ही माऊली एकटी राहते. सासरच्यांनी त्यांना अंतर दिलं, शेवटी ती आपल्या वडिलांच्या घरी येऊन राहते आणि तोच तिला आधार आहे. पण शेवटी त्यांनी आधार दिलाय, पण त्यानंतर काय चार पैसे कमवायला काय करते माऊली? ह्या लोकांची मजुरी करून चार पैसे कमवते आणि एक स्वप्न बघते की मुलं माझी मोठी होतील आणि ती मला सुखात ठेवतील. शेवटी प्रत्येकाला शेवटी का होईना सुख हे हवंच असतं.
पुण्यात रेटणार नाही आणि बाडेश्वर पर्याय नाही.
हा, अरे पुण्यात तुला जरी आहे ना 25 जरी मिळाले ना 25,000 रुपये
अहो, भाजीला लागतं इथं तिखटा बी खाते, नसलं काहीतरी आपलं नाही का भेटतंय सगळं.
खाते. हा, आणि इथं कोण ना कोणतरी माहिती असतं की बाबा बाईची पोरं आहे त्याला द्या, त्यांना गरज आहे. तसं होतं. तसं शहरामध्ये आहे ना बाजूच्या खोलीमध्ये कोण माणूस जरी मरून पडला ना तरी कोण बघणार नाही.
मग कामवाले चांगले होते, सगळं द्यायचं. ते सांगायचे की तुला ज्वारी नसली, गहू नसली, काय नसलं तरी.
हां. आश्रमशाळेत जो मुलगा आहे मग त्यांना फी वगैरे किती असते?
फी नाही कायच.
अच्छा, मग ह्याला पण तिकडे का नाही ठेवत मग?
ठेवायचं आहे पाचवी झाल्यावर, म्हणजे चौथी झाली की इथं जवळच आहे ना शाळा, म्हणलं राहू देत माझ्यासोबत.
म्हणजे कसं आहे, हां, नाही मग कसं होईल माहिती आहे का, हा तिकडे गेला ना तर मग कमीत कमी तुम्हाला 4 कामही करता येतील.
येते ना, पण काम तरी कुठे आहेत जास्त नाहीत ना.
नाही इथं नाही म्हणत मी, तिकडं पुण्यात का होईना मग कुठं जर राहायची सोय झाली ना तर कामं करता येतील, कारण मग ह्यांचं टेन्शन नाही ना, ह्यांना ठेवायचं कुठं ती.
मग पुण्यात. हम्म. हा ते पण होईन, पण आता चौथी पूर्ण इथं हो देत आणि मग पाचवीला तिकडे पाठवणार आहे त्याच्यासोबतच.
शिक्षण आहे ना हे आपलं जिल्हा परिषद शिक्षण उत्तम. आपण म्हणतो ना इंग्लिश मॅडम इंग्लिश मॅडम, काय उपयोग नव्हता इंग्लिश मॅडमचा. <laughs> खरे संस्कार आहे ना गावाकडंच होते त्या पोरांना. काय बाळा, बाळा काय व्हायचंय? पोलीस. हा, पोलीस झालं की आमची ओळख ठेव काय. आता म्हणशील कोण मामा आणि कोण काय, काय पोलीस. <laughs> मग आता इथं जरी आपण आलोय म्हणजे वडिलांच्या घरी, तर बाबा वडिलांनी तुम्हाला आधार दिला, एवढा डोक्याला छप्पर दिलंय, पण मग चार पैसे तुम्हाला कमवायला तर इथं काय मार्ग आहे मग?
शेतात कोणी मंजुरीने बोलावलं तरच जायचं, मगच पैसे येतात, तसं नाही.
हां,
आणि काय काम नसलं तर घरीच बसायचं.
मग मजुरी करून आता किती मिळतात?
काय 200 रुपये रोज आहे.
मी सकाळी जाऊन 10 वाजता जाऊन
10 वाजता जायचं आणि 6 वाजता सुटायचं.
200 रुपये मजुरी.
हम्म.
मग काम रोज असतंय का काय कावा तरीच?
नाही, कधीतरी 8 दिवसातून 2 वेळा काम भेटतं, कधी 2-4 दिवस पण भेटतं.
हां. मग आता मग या पोरांची शाळा, त्यांचं कपडा लत्ता, त्यांचं खाणं पिणं 200 रुपयात बघतंय.
भागत नाही, पण आता काय करायचं,
मग दुसरा काय मार्ग?
काहीच नाही,
मग तिकडची काय म्हणजे बाबा सासरकडनं काय मदत?
कोणाचीच मदत नाही.
आता ताई तुम्ही असं म्हणताय की मालक लगेच गेले, पण असं तरुण वयात जायचं कारण मग काय, त्यांना आजार किंवा दुखणं कसं काय?
ते असं होतं की आम्ही पहिली गावी गेलतो एका पार्टीवाल्याकडं राहायला.
हां. हां.
तिथं काय पार्टीवाल्याने काम लय काम करायला सांगायचं, पैसे दिले नाहीत, कर्ज लय झालं.
हां. बरं.
मग त्या जागेवाल्याने चक्री व्याज लावलं. मग सगळं नाही का चक्री व्याज लावल्यामुळं मग ते पैसे बिशे सगळं व्याजावरच गेलं.
बापरे.
मग घरी काहीच नसायचं.
हां.
आणि मग फंड होता, मग असं आले ते पैसे न्यायला, तर एक जणांनी मारलं त्याला. त्याच्यानंतर मग
तर मारायचं कारण काय असं?
म्हणजे ते मुका मार जास्त लागला ना छातीला.
नाही नाही, पण त्यांना मारायचं कारण काय?
काय पैशासाठीच का काय, कसं मारलं काय माहीत नाही, पण मारलं होतं दोघं माणसांनी.
बरं. हां.
आणि मग छातीत दवाखान्यात नेलं ससून, मग तिथं सांगितलं छातीत कॅन्सर झाला आहे म्हणून, फुफ्फुसाला.
हां.
त्यांची काही बरं होऊ शकत नाही फुफ्फुसाला असल्यामुळं.
हां. हां.
हाडाला असतं तर बरं झालं असतं. मग काय त्यांनी सांगितलं आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही. मग घरी आणलं. मग काय एक 15 दिवस होते.
घरात काय किराणा सामान किंवा तिखट मीठ आता हे सगळं मग ते कसं करता मग तुम्ही?
काय नाही, आपलं लागल तसं 10-20 रुपयाचं आणायचं.
पडलो.
बाजार नाही कधीच भरत.
मग ते पण सगळं विकतचंच?
हा, विकतच. जसं संपलं की आणायचं. आपलं जसं पैसे असते तसं आपलं 10-20 रुपयाचं पाकिट आणायचं, त्याच्यातच काढायचं दिवस.
हां.
असं बाजार नाही कधीच भरत.
माझा असं तुम्हाला भावनिक प्रश्न आहे की बाबा ती लेकरं एकदम लहान लहान असताना जेव्हा त्यांचे वडील गेले, मग त्यांनी तुम्हाला नंतर विचारलं नाही का पप्पा कुठे आहे, बाबा कुठे आहे, किंवा असं त्यांना कधी आठवण?
विचारलं ना, एक वर्षभर नाही का आठवण येत होती की बाबा कधी येणार आहेत.
मग त्यांची कशी समजूत घालायचा तुम्ही?
नाही, आता बाबा कशाला येतील, आता नाही गेले, बाबा गेले देवाच्या घरी, आता नाही ते येणार. मग त्यांना मग नाही परत काय बोलत.
पण ते असं त्यांनी किती दिवस विचारलं तुम्हाला म्हणजे पहिले?
तरी 5-6 महिने विसरायचे.
आता नाही विचारत?
नाही, आता नाही.
आता ठीक आहे, ती लेकरं लहान, ती गेली विसरून, मग काही तुम्हाला ध्यान होत नाही का?
होतं, पण आता काय करायचं.
मग वाईट नाही वाटत त्यावेळेस?
वाटतं की, पण कुणाला सांगायचं ना, आपल्याला बघायला आलंय, आपण आपलं बघायचं.
पण केव्हा तरी असं वाटतं ना की बाबा आपले कष्ट कुठंतरी कमी पडतात, किंवा ते असते तर अजून जास्त जोरात म्हणजे जमाने आपण कष्ट केले असते.
तसं पण वाटतं ना की माझ्या एकटीच्याने होणार नाही, तरी प्रयत्न करते. मग आता काय नशीब आपलं.
आता तुमचं वय किती आहे मग?
आता आहे 29.
मग अजून तुमचं अख्खं आयुष्य जायचं. मग पुढं आता फक्त तुमच्या पोरांचाच आधार आहे. कधी अशी वेळ येते का की बाबा एखादा सण आलाय आणि जर पोरांनी काय गोडधोड खायला मागितलं आणि जवळ चार पैसेच नसतात, असा प्रसंग कधी आला?
येतोच की, सण कधीच नाही करत.
मग काय करता?
आपलं काय असेल ते द्यायचं घरचं.
पण त्यांना कुठं कळते लेकरांना? एक वेळ मोठ्या माणसाची समजूत घालणं सोपं असतं, परंतु लहान मुलांना एखादी गोष्ट पटवून देणं म्हणजे मोठं दिव्य. कधी जर मुलांनी हट्ट केला तर ताई त्यांची समजूत कशी काढते? त्यांनी मागितल्यावर त्यांची समजूत कशी काढतो मग?
मी एकटीच आहे बाळा, कामाला जायला जास्त काम नाहीत, पैसे नाही आपल्याकडं, असेल ते खायचं.
मग ते ऐकतात?
ऐकतात.
ती सायकल घेऊन ये, तुझी सायकल घेऊन ये. मला ही सायकल तुला कोणी दिली?
मनोज सरांनी.
मनोज सरांनी दिली का? शाळेत दिली ना? कधी मिळाली सायकल तुला?
पाचवा.
परवा मिळाली. सायकल तुला आवडली का? मग तिची आज पूजा नाही केलीस अजून?
दुईला पाणी नव्हतं.
मग आता धुवून चकाचक तिची पूजा करणार का? तिला हारबीर घालायचा काय? मला दाखवायचं फोटो काढायला. स्वच्छ धुवायची. हा ताईंचा छोटा मुलगा, जेमतेम त्याचं वय असेल 7 ते 8 वर्ष. कितीला बाळा तू?
दुसरी.
दुसरीला. तर काही संस्थांनी किंवा एक दानशूर व्यक्तींनी त्यांच्या शाळेमध्ये ही त्याला सायकल भेट दिली.
कसं आहे, थोडीफार का होईना समाज मदत करत असतो. ह्या लोकांच्या अडचणी जोपर्यंत आपण जगासमोर मांडणार नाही ना, तोपर्यंत जगालाही कळणार नाही की यांना काय गरज आहे आणि कुठली मदत हवी आहे ती. कसं का होईना सायकल मिळाली, पण गेले 2 दिवस त्याचा आनंद चेहऱ्यावर बघा. सायकल तो काय त्याला येत नाही अजून, तरी पण चालवतोय तो. 2 वेळा पडलाय तो, तरी पण त्याला परत शिकायची आणि चालवायची इच्छा आहे. ह्या ज्या लहान सहान गोष्टी असतात ना, ह्या बालपणात आपल्याला खूप आनंद मिळवून देतात. छोटीशी गोष्ट का होईना, पण या बाळाला आज किती बरं वाटतंय. असंच तुम्ही तुमचा आनंद तुमच्या छोट्या गोष्टी यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांचे दुःख तुम्हाला मी सांगतोच आहे, पण तुमचा आनंद यांच्यापर्यंत पोहोचवा, एवढा आपला हेतू आहे. तुम्ही त्या आता मोठ्या बाळाला तिकडे टाकलंय, मग तिथं त्याला शिक्षण काय असतं?
शिक्षण ते कीर्तन, ते काय असतं शाळा ह्याचं महाराजांचं.
हा, म्हणजे वारकरी म्हणजे बाबा तिकडे जाऊन ते भजन कीर्तन आध्यात्मिक शिक्षण चालू केलंय त्यांनी.
हां. हां, वारकरी संप्रदाय.
बरं बरं. मग तुमच्या डोक्यात कसं काय आलं हे आपल्याला त्याला शिक्षण द्यावं म्हणून?
म्हणजे ते आमच्या दाजींच्या ओळखीचे होते ना ते महाराज.
हां.
मग ते अनाथ मुलांना सांभाळतात.
बरं.
मग त्यांना विचारलं की मुलगा आणू का असं असं, त्यांचे पप्पा नाहीत. मग ते म्हणले तर आणा.
मग तुम्हाला कुठल्या सरकारी स्कीम वगैरे मिळतात का बाबा निराधार लोकांसाठी, मुलांसाठी, किंवा एक म्हणजे कसं त्याचं एक माणूस नाही, पत्नी नाही किंवा पती नाही, त्याकरता सरकारी काय स्कीम असतात तर ते का तुम्हाला मिळतात का?
नाही, काहीच भेटत नाही. संजय गांधीची भेटते एकच.
हां, तेच ते काय मिळते का ती? ती किती मिळते?
एक. ती मला कधी 2-3 महिन्यातून म्हणजे कुठल्याही खात्यात येते ना, त्यामुळे 1000 भेटतात का 1500 हे नाही नक्की माहीत.
हां. ओके. मग तेवढा तरी आधार आहे आपल्याला. मग इथं कोण कोण असते?
इथं कोण नाही, चुलता आहे त्याचा तो असतो आणि वडील असते त्यांचे ते असतात, माझी मी एकटी असते.
आणि आई?
आई नाही ना, वारली.
आई कधी गेली?
आई माझ्या लग्नाच्याच त्याच वर्षी गेली, 2016 मध्येच.
लवकर गेली आई. मग काय असं आजार पण होता का काय?
हा, आजारीच होती.
बरं. मग आता आई असते तर फरक पडला असता जरा, म्हणजे बाबा.
आई असती तर ही वेळ येतच नव्हती माझ्यावर ना. पण आई नाही त्यामुळं काय ना, आई असती की मला काहीच टेन्शन नव्हतं.
हं.
आपलं कामाला गेले असते, मुलं पण अशी हॉस्टेलला कुठं राहिले नसते, तर आईनी जाऊन पण दिली नसती. पण आता आई नाही तिथं काय कोणच नाही आपल्याला म्हणायचं.
आईची कमतरता भासते आता. असं पण आईचं पण असं जायचं वय नव्हतं ना?
नव्हतं जायचं. आईचं वय होतं किती, 38च्या आसपास असेल.
हो का?
ती लवकरच गेली म्हणायचं मग.
लवकरच आजारी होती.
कधी कधी असं मग वाटत नाही का की बाबा चला इथं नको लोकांच्या आसऱ्याला राहायला, आपलं आपल्या पायावर उभं राहावं?
वाटतं, पण लहान मुलं असल्यामुळं काहीच करता येत नाही ना.
मग पुण्यात जाऊन
पुण्यात गेलं की भाड्याने राहावं लागतंय, मग आलं भाडं, लाईट बिल आला, त्यांचं खाणं, शिक्षण, मग एवढं एकटीला लय अवघड होतंय ना. मग त्यामुळं असं वाटतं गावालाच आपलं चटणी मिठाशी खाल्लेलं बरं ना, इथंच राहिलेलं बरं.
हां.
भीती वाटते शहरात नाही का मुलांची, आणायला जायचं, सोडवायला जायचं, काम कधी करायचं, घरचं काम कधी करायचं, काम तर केल्याशिवाय भाडं ते भरता येणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग किती दिवस तू काम मध्ये केलं होतं का?
केलं की, म्हणजे मिस्टर वारल्यावर काम केलं.
हां, ते किती महिने केलं होतं?
एक वर्ष एक दोन वर्ष केलं तिथं.
मग त्यावेळेस कसं केलं मग पोरांचं बिरांचं?
काय हा बारीक होता घरीच असायचा आणि मोठा छोट्या गटात असायचा.
मग ह्याला घरी कोण सांभाळायचं?
त्याला घरीच बसवायचे, आले पळत कडी लावायची, बाहेरून जायची त्याला सोडवायला.
म्हणजे त्याला आत कोंडून ठेवायचं.
हां.
आता ते जेमतेम 2 ते 2.5 वर्षाचं पोरगं, त्याला कोंडून बाहेरून कडी लावून जायचं.
मग काय,
मग तुम्हाला नक्की आई म्हणावं काय म्हणावं मग आता?
मग आता कोण आहेत ना त्यांच्यावर लक्ष ठेवायला. समोर एक आजी असायची, तिला सांगायचे की तो रडला की त्या आजीला घाबरायचं ना, मग तिला सांगायचे आवाज दे, मग ते शांत बसायचा, नाहीतर मग वरडायचं मोठे मोठ्याने. ते आजी म्हणली काय रे, तर मग गप्प बसायचं.
अरे पण तुमची डेअरिंगच म्हणली पाहिजे की एवढं लहान लेकरं.
आता मुलाला शाळेत सोडवायला जावंच लागायचं ना, मग नाही शाळेत पाठवलं की मॅडमचा फोन यायचा.
हां.
सकाळी तर त्याला 11ला सोडवलं की 2 वाजता आणायला जायला लागायचं.
हम्म.
मग त्याच्यामध्ये एक दोन कामं करायची, मग तिथून त्याला घरी आणला की मग परत एक दोन कामं करायची, मग घरीच यायचं.
नाही मग असा हा किती वेळ असायचा घरी एकटा?
तर एक दोन तास असायचा,
2 तास एकटाच कोंडून आणि आई कामाला.
कोंडून असायचा. हा.
डेअरिंग म्हणली पाहिजे मग. सगळी सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग कधी आणता येत नाही. ताई कष्ट करायला तयार आहे, मजुरी करायला तयार आहे, पण रोज तर काम मिळत नाही ना. आणि ह्या मुलांना शिक्षण तर दिलंच पाहिजे, त्यांना मोठं तर केलंच पाहिजे आणि तोच त्यांचा आधार आहे. त्यांचा तो आधार बळकट करण्यासाठी त्यांना काही मदत हवी आहे. मला खात्री आहे तुम्ही ही मदत 100% कराल. माणसाला थोडं कष्ट करायचं बळ मिळाला तर माणूस डोंगरावर कष्ट पण सहज आरामशीर पार करू शकतो. ताईंच्या पायात बळ आहेच आहे, फक्त त्यांना तुमच्या मदतीची गरज आहे, थोडी आधाराची गरज आहे. ज्यावेळेस तुमचे मालक गेले त्यावेळेस ही जी लेकरं एकदम लहान लहानच होती, मग त्यांना नसेल आठवत.
हा, लहानच होते. नाही आठवत, जरा मोठ्याला थोडंसं नाही का आठवायचं, पण आता विसरल्यागतच झाल्यात.
मग आता असं थोडा भावनिक प्रश्न विचारतो की मग त्यांनी तुम्हाला का असं विचारलं नाही का बाबा?
नाही, नवीन नवीन म्हणजे नाही का वर्षभर बाबा बाबा विचारायचे कुठे.
चल ये.
ये ये. <laughs> हे बघा, हे छोटंसं पिल्लू, कोंबडीचं पिल्लू. हा छोटासा जीव आत्ताशी कुठं या जगात आलाय, पण त्याला कसं कळतं की आपल्याला चोचीने दाणं खायचे आहेत आणि पोट भरायचं आहे. आपलं पण काय वेगळं असतं मित्रांनो, आपलं पण असंच असते. पोटाला पोटभर खायला मिळलं ना, बाकी काही लागत नाही. पैसा नंतरची गोष्ट आहे आणि पैसा हा म्हणजे सुख नाही, सर्वस्व नाही. पोटाला अन्न मिळलं बास. यांना काय माहिती सुख म्हणजे काय असतं, पैसा म्हणजे काय असतो. फक्त पोटाला खायचं आणि जगायचं एवढं ठाऊक यांना. मंडळी, कर्जबाजारीपणा, नापीक या कारणामुळे दरवर्षी हजारो शेतकरी बांधव आत्महत्या करून आपलं जीवन संपवतात. आपल्या जीवाभावाच्या लोकांचा आणि पोटच्या पोरांचा विचारही त्यांच्या मनात येत नाही. पण शेतकऱ्याच्या बायकोने आत्महत्या केल्याची साधी बातमी आपल्या कानावर पडत नाही. तिला आपल्या संसाराची, शेतीची, मुलाबाळांची काळजी नसते का? शरीराने कमकुवत असली तरी ती मनाने खंबीर असते आणि पुरुषापेक्षा अधिक सहनशील असते. सहनशीलतेची देणगी बहुधा तिला निसर्गाकडूनच मिळाली असणार. यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हणतात, पण त्याच्या पश्चात संसार समर्थपणे सांभाळणारी एक स्त्रीच असते हे विसरून चालणार नाही. आपल्या Mi Vatsaru परिवाराकडून या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा.